कपिल लारवाडीला आणि या गाव ग्रामस्थांना हमेशा शासनाला प्रशासनाला सांगितलेलं आहे की यांचं पुनर्रसन व्हावं आहे माझ्या माहितीनं पाच सात वर्षापासून या लोकांची मागणी आहे की आमचं पुनर्वसन करा कारण कुटुंबाच्या जीवितला धोका आहे इथं हे डोंगराच्या कडीला गाव आले आणि हे आता इतकं खचलंय की पहिल्यांदे बघतोय आम्ही सात फूट खटलो खचलेलो सात फूट खचले हे शासनाला सुद्धा प्रशासनाला आणि शासनाला शॉर्ट बसल खरंच जर असं माहिती प्रत्यक्ष येऊन जर बघितली तर स्थानिक प्रशासनानं योग्य अहवाल सरकारला देणं गरजेचं आहे मी आत्ताच येताना शिंभूराजे देसाई साहेबांसुद्धा बोललो की पुनर्वसवन मंत्री आपले मकरंद दाबांचा फोन लागत नव्हता मंत्री महोदयाचा म्हणून त्यांना लावला त्यांनी सांगितलं की आम्हीचं पुरेपूर लक्ष घालतो काय काय अडचणी आहेत काय काय आल्यात प्रस्ताव उरे आलाय का नाही आला आमचं म्हणणं आहे की यांना आता तुम्ही तातडीनं ताबा देणं खूप गरजेचं आहे तुम्ही जर हस्तांतरित केलंय गायरान इथलं तर ते गावकऱ्यांच्या ताब्यात देणं खूप गरजेचं आहे म्हणजे त्यांना तिथं जनावर बांधता येतील शेड मारता येतील किंवा रात्र तर येईल इथं राहायचं म्हणजे जीव धोक्यात गेलो आता त्या घरात पेशंट आहे ते कसं न्यायचं आता ही जबाबदारी सरकारची नाहीये का हे आम्हीच कानावर टाकलंय परंतु गावकऱ्यांना आणखीन विचारलं आहे आणि तुला वाढचं नाही असल्यास सांगा यांचं एक शिष्टमंडळ आम्ही शंभूराजे साहेबांकडे पाठवून ते मकरंदाबाकडे पाठवतो पुनर्वसन मंत्र्यांकडे आता त्यांचं ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी त्यांना पाठवतो आम्ही तर सांगितलं आणि लावून धरून लवकर होईल पण तुम्ही गावकऱ्यांनी सुद्धा जीवाल जपाबावा कारण हे संकट असं सांगून येत नसतो उगंच आपण धाडस करू नका कसं पण आपण हे लावून धरू इदल आणि न्याय शंभर टक्के देणार आहे शंभर टक्के या गावाला न्याय द्या